हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. काय म्हणते थंडी? चला निघालो आता आपलं कामावरती निघालोय मित्रांनो. तर म्हणलं आता बऱ्याच दिवस झालं ब्लॉग बनला नाही, दोन तीन दिवस झालं. तर मित्रांना आता ब्लॉग बनवून दाखवा म्हणलं, तर चालू आहे. तर हे काय बाय रोडच आहे, दाखवतो तुम्हाला बघा. हे आपल्या जायचा रोड आहे मित्रांनो, हा रोड आहे आपला जायचा नेहमीचा. हो, इथनं आपण बायपास म्हणजे बायपास आहे आपण पुण्यातला. हो, या आजूबाजूला सगळा. हा मी मित्र पण मित्रांनो नेहमी काय मी कार घेऊन येत नाही आहे. आपला केव्हा तरी मी गाडी कार काढतो, नाहीतर नेहमी आपला मोटरसायकलवर प्रवास आहे. बघा हे जायचा हायवे आपला बायपास पुणे. काय तुम्हाला वाटत असं ना हा नेहमी कारने जात असेल वगैरे, तर असं काय नाही आहे मित्रांनो, नेहमी मी कारने जात नाही आहे, माझी आपली मोटरसायकल असते. पण केव्हा तरी आता चला म्हणलं गाडीला पण थोडं फिरवायला पाहिजे ना, बॅटरीचा प्रॉब्लेम येतो परत, बॅटरी खराब होते असं तसं, हे असे बाकीचे परत प्रश्न असतात. त्याच्यामुळं आपलं केलेलं बरं पडतं ना ते गाडी चालवलेली. आता आपल्याला मित्रांनो इथनं टर्न घ्यायचा आहे. हो, घरापासून म्हणजे एक दहा अगलोन जवळ आहे, दहा एक किलोमीटर आहे, काय फारसं लांब नाही आहे. आपला जायचा रस्ता आहे सगळा हा. हे बघा ही बिल्डिंग आहे, इथनं आपल्याला आत वळायचं आहे मित्रांनो. तर चला या ब्लॉगवरती आपण पुढं ऑफिसमध्ये गेल्यावरती बघूया, दाखवूया, प्रयत्न करूया. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. आता मित्रांनो बाय बाय. जितका होईल व्हिडिओ जेवढा आपण दाखवलेला आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.